अरे अरे मी वाकून बघितलं तेव्हाच समजलं मला तूच असणार. तर आज कुकार करीत नाही बरा आलास.
जरा सावशीत घेशील जीवाला.
हे भाई भगवती आदित नारावलना जापी संतुला गणपती आमंता मालक बाकरपुरी पांढरपुरी संता मालकी नदी कर वडलोपारीचा जाप तरता कर शिव्या जापाला जाप मिलो बायगे माऊली देवा माझी ऐशी. आज काय आमचा माणूस आहे त्याला या सगळ्यात मुक्त कर दे.
मी आलास काढलीस भूता, म्हणून तुझ्याकडे येऊसं वाटत नाही मला.
हम्म.
जल्द काय करू, तुझ्याशी बोलल्याशिवाय राहत पण नाही. तुला एक महत्वाचा विषय सांगायचा होता.
अरे तुझं कुसलेलं तोंड बघून मला संशय आलाच होता म्हणून हा अंगारा काढला ना.
झालं बोलू मी आता?
तू बोलायच्या आधी मला माहिती आहे हा विषय सोनक्याचा असणार, बरोबर ना?
तुला ऐकायचं असेल तर नीट ऐक, नाही तर मी जातो आपल्या घराशी.
आता मी गप राहतोय तर तुला जाल सुटतो खालनं, मग काय करू मी?
अरे तुला मी बोललो नाही, पण मी सोनीला विचारलं.
काय जेवलंस काय?
अरे नाही,
मग पोचता पाणी याचं मग
अरे नाही बाबा, तसलं विचारलं, तू माझ्यावर प्रेम करतोस काय म्हणून.
अगे बाय माझी बाय गे माऊली माझी आईशी. अरे काय बोलतोस काय? अरे म्हणजे माझा शिष्य तयार झाला म्हणे याचा.
तुला ऐकून घ्यायचं असेल तर नीट ऐक, नाही तर मी जातो आपल्या घराशी.
अरे बस माणसाच्या अवतारा, काय झालं तर तरी सांग.
अरे अरे मी त्याला विचारलं तू माझ्यावर प्रेम करतोस काय म्हणून, पण तो काय बोललंच नाही. मलाच विचारला तू काय ते विचार करून सांग म्हणून.
मग तू काय बोललास?
मी काय सांगणार? मी बोललो त्याला, मी विचार करून सांगतो म्हणून.
अरे खरकटा बोचा घेऊन फिरणाऱ्या कुठल्या पण पोरग्याला विचारलंस ना तर ता सांगेल काय सांगायचं तर.
अरे आता नाही कळत मला, म्हणून ना तुझीकडे आलो.
परवा भेटलो होतो मी त्याला, पण तर जल्ल काय फलाला आलत नाही. आज परत भेटणार आहे.
अरे अरे आम्हाला भेटायला जागा नाही गावत, आम्ही स्वतः नुसतं सगळीकडे जागा कुठं नाही म्हणून. ना तुम्ही कुठं भेटता, कुठं गावली जागा तुम्हाला?
तो काय झालं शेवऱ्यांच्या नालाजवळ.
आग्रह घाल. अरे म्हणजे शेवऱ्यांच्या नलावर तू भेटला सोनीला. अरे girlfriend ला भेटायला जातोस ना तू?
अरे बुवा आता मला नाही कळत. अरे सोनी पण लय बोललं मला ह्याचीवरनं. आता तू पुराण काढू नको उगाच. त्याला कसं पटवायचं तो सांग.
अरे असं पटवून भेटून प्रेम नाही होत रे. प्रेम कसं आपोआप होतंय. तू त्या सोनीला विचार, मग तुला माझी आठवण येते काय, रात्री झोप लागते काय तुला?
अरे झोप मरणी येते मला. दोन आंब खाल्लं ना की मला मरणी झोप येते.
अरे मग झोपत मरत का नाहीस तू? हा अरे तुला नव, सोनीला जाऊन विचार की तुला झोप येते काय.
मग
आणि तर काय पण बोलू दे, तू सांग मला तुझ्या अशी अशी आठवण येते, मला झोप येत नाही, मला राहवत नाही तुझ्याशिवाय, हं तुझ्या आठवणीत रडता मी, हं कुठल्या पण पोरीचं कपडं बघितलं की मला तुझी आठवण येते.
हा हा भाई कपडं, मी कुठल्या पोरीचं कपडं बघितलं? मी नाही बघितलं बा.
अरे अरे कपडं बघितलं नाहीस ना म्हणून असा राहिलास तू आजपर्यंत. कपडं म्हणजे काय, ड्रेस, पंजाबी ड्रेस घालतं ना, तर फॅशन डिझायनिंग केलं नाही ना त्यानं, तर त्याला सांग की तुझं ड्रेस बघितलं की मला तुझी आठवण येते, असं त्याला समजलं पाहिजे की तुला याड लागलंय.
अरे पण मला असलं काय वाटत नाही.
अरे तुझं होतं पण तुला कळत नाही. तुला काय समजतं प्रेमातलं, काय समजतं? म्हणून सांगतोय, तू जरा चाय खाऱ्या वाईच खाल्ल्यास ना तर तुझी अक्कल थाऱ्यावर येईल.
हा चल चल चाय खरीच खाऊ चल.
हम्म चल.
हा आज जरा बरं वाटत.
हम्म ये, हा ये.
काय गरम आहे ना रे.
श्रेयू, श्रेयू,
अगो, माझ्या नावानं हेमलत आलंस तर दीदीलाच भेटायला आलं असशील ना? तर नाही आहे इथं, तर तिथं कलशी विसरलेलं तोच न्यायला आला होता.
अगं आज दुसऱ्यांना पण बोलण्याची संधी दे. मी काय प्रगतीला भेटी नाही आलाय, तुलाच भेटी आलाय.
काय माझे, आज काय माझ्या हातनं कुठलं पुण्याचं काम घडलं का? सोनीताईला श्रेयूची आठवण आली.
मेलोस, असं गो काय बोलतोस? आता प्रगतीची बहीण ती माझी बहीण, आली आठवण तुझी म्हणून आला भेटी याला.
बाय माझे, आज काय गोड बोलून वरडायचं ठरवलं असं वाटतं.
पण मी तर दोन दिवस झालं कुठलंच कांड नाही केलेलं आहे. नाही कोणाचं झुलवलंय ना कोणाचं तोडलंय.
नीलच श्रेयू, तुझ्या डोसक्यात तेवढेच विचार असतात काय, जुलवायचं आणि तोडियाचं? अगो आयुष्यात प्रेम, मैत्री अशा पण गोष्टी असतात.
अगो होय होय, एवढं भडकतोस कशाला? अगो ह्याच तर सगळ्या गोष्टीची मी मास्तरी नाही. अगो म्हणजे प्रेमात पडायच्या आधी माणसाच्या मनात खवळणाऱ्या सुनामीपासनं तर प्रेमात असल्यावर तर टिकवायचं कसं, आणि मग पाणी डोक्यावरनं जायला लागलं की मग ते तोडायचं कसं, म्हणजे त्याचे काय काय मार्ग आहेत. अगो ह्याच तर सगळ्या गोष्टीचा माझा अभ्यास आहे, तपश्चर्या आहे गो, उगाच नाही.
होय अगो, म्हणूनच तर आलेला तुझीकडं.
काय गो, काय झाला?
अं, नाही तर अं, तर एक विचारायचं होतं तुला. आ- आपण प्रेमात पडताव म्हणजे नेमकं काय होतं ग? काय असतं प्रेम?
तू असं काय विचारतस आहे? अरे दादा बरोबर भांडण झाला काय?
मीलच तुला सगळी मस्करीच वाटता ना? तू काहीतरी मदत करशील म्हणून इथं आलेला. पण जाऊ दे, जाता मी.
अगो नाही, अगो आज गंमत गेली ना. सोनीताई, काय गो, काय झालंय? तू असं टेन्शनमध्ये का दिसतस आहे? नाही सांग मला, काय विचारायला आलं होतंस?
गो हच, अं, प्रेम म्हणजे काय असतं गो?
हम्म, हा प्रश्न आधी तुला कसा पडला तो सांग मला. तू कोणच्या प्रेमात पडलंस आहे काय?
छे, मी कशाला प्रेमात पडू? ती माझी एक मैत्रीण आहे ना, ती विचारत होती. आणि आता या विषयात तुझ्या एवढा कसबी माणूस कोण नाही, म्हणून तुझीकडे आला.
कोण मैत्रीण गो? आपल्या वाडीतलीच आहे?
तो काय करायचं आहे तुला? विचारले तेवढं सांग ना.
अगं आपण प्रेमात पडली ना की आपल्याला ना ताण भूक दिवस रात्र कसलंच भान राहत नाही. आपण ना एकसारखं त्याच माणसाचा विचार करीत असतो. म्हणजे ता आता काय करीत असल, कुठं असल, बरा असल ना, जेवला असल काय? अगं हा प्रश्न ना आपली पाठच सोडित नाही. मग तर चांगल्या प्रसंगात असो नाहीतर वाईट प्रसंगात, आपण ना त्याच माणसाचा विचार करीत असतो. पण ह फक्त girlfriend boyfriend, नवरा बायको ह्यांच्या बाबतीतच नाही आहोत, तर आपण ज्यांच्या ज्यांच्यावर प्रेम करताव ना, म्हणजे आपलं आई बाबा असतील, बहीण भाऊ असेल, मित्रमैत्रिणी असतील, अगो ह्यांच्या बाबतीत पण ना आपल्याला असंच वाटतं. अगो तर पण प्रेमच असतं ना.
असं असतं होय प्रेम. चालेल, येता मी.
अगो येता कुठं? अगो प्रेमाबद्दल विचारायला आलंस ना, मग एवढ्यात कसं होईल?
हां, पण मला जर हवं होतं तर मिळालं. तुझी काय अजून कामं आहेत काय? मी मदत करू?
अगं मी कुठली कामं करताय, तर रिकामी कलशी होती म्हणून फक्त न्यायला आला होता.
चालेल तर मग चल जाऊया.
हम्म, चल. मी ना तुला हारा दादा बरोबर प्रेम कसं करायचं आणि प्रेमात काय काय करावं लागतं ते सगळं सांगता.
ते हरदाच्या पुढे जा कधीतरी.
मेलस, तुझा जीव हारा दादावर आहे तर का मला माहित नाही?
गप्पा हळू बोल.
अरे रे हरिया, अरे भया नटापटा करून हिरो निघालास खय?
अरे माझं राहून दे, पण तुम्ही या लोकांच्या उलगवणीच्या काजव्या वरपायला निघालो काय?
लोकांच्या कशाला जाऊ आम्ही? अरे आमच्या खान आम्हाला सोपत नाहीत, आमच्या काय वसाड पडल्यात.
अरे मग जाता होय तर आम्हाला पण चार दाखव, नाही तर स्वतःच वरपाल.
काय रे मोठा पोतदार झालास काय रे? काजव्या खायला दात शिवशिवतात ना, तर गिरकाटी घेऊन जायचं ना रानात उपडी पडी घ्यायचं.
हम्म हा मला काय शिकवायला नको, आलोच असतो, पण मी जरा सोनीला भेटायला चाललोय म्हणून.
जा मग, आम्ही येतो.
चालेल.
काय दुर्व्या काय चावनाटलंच काय
ओके बाय, काय आलं असं घसरं का करतोस?
म्हणजे?
अरे बुवा,
हा
तू येतोस ना का तू पण त्याच्या संगाती निघालास?
चल चल आलो मी, पुढं हो पुढं. अरे girlfriend ला भेटायला निघालास ना, मग गपचिप जायचं का अख्ख्या गावाला तांदूळ लावीत जायचं?
हो.
हा समजत नाही तुला?
ओके बाय,
हा
ओके बाय. अरे
अरे अरे काय अरे अरे आता ह्या तुमसरनी समोर बोलून गेला ती सगळ्या गावात डवक केल्याशिवाय राहणार आहे? मी आलास.
अरे मला तू तरी खुनवायचं मग.
हं, काय खुनवायचं काय खुनवायचं? जा आता, आणि काय होतं तर मला फोन कर.
हम्म.
अरे ए, येतोस आहे का?
हा
मी जाऊ.
नाही आलो थांब. आता पेरणी करायला निघालास आहे, काय साकुल काढून मसावा काढून झालाय काय सगळा?
याला तू ना सदीना बर्मा चेका लिहिला असतोस, गपरा.
हा जा, सावकाश जा, ऑल the best.
हम्म कळलं जा. असं वाटतंय ना की डोसक्यात कोणीतरी दहा बारा यचू टाकला नाहीत, डोकं ठणाक नाही नुसतं.
चल्ली माझी पण तीच गत झाली. कसा विचार करायचा तोच काय कळत नाही. पण मला एवढं कळलंय की मी इक्या प्रगतीसारखं प्रेम नाही करत तुझीवर. तुला कळलंय तू कसं प्रेम करतोस माझीवर?
मला असं वाटतंय का मी करतो एका प्रगतीसारखं प्रेम तुझीवर, कारण मागच्या वेळेला गुरुजींच्या टायमिंगला जसा मी तुझ्याबद्दल विचार करायचो ना, त्यालाच प्रेम म्हणतात असं गुरुजी सुद्धा म्हणालं होतं.
पण आता मला तसं नाही वाटत आहे सोने, मी नुसता बावरलोय गो.
हरेस, मला वाटतं प्रत्येक नात्याची ना एक सीमा असते आणि त्याच्यावरूनच त्या नात्याला नाव मिळत असतं. आणि आपलं नातं अजून मैत्रीच्या पुढे नाही गेलेलं आहे. म्हणजे आता एका प्रगतीचंच बघ ना, ती दोघं किती येडी आहेत एकमेकांसाठी. एकमेकांबद्दलच बोलतात, एकमेकांचीच स्वप्न बघतात. आपली ही तिसरी भेट आहे, पण आपल्यात झालंय काय असं?
मग आपण तशी सुरुवात करायची काय? आपल्याला एक तरी धागा गावलाय, आपण त्याचा आधार घेऊन जाऊ ना. अं, म्हणजे अं, आपण रोमॅन्टिक बोलूया काय?
ओके बाय हरेस, आपण रोमॅन्टिक बोलूयाचं. बोल बघू,
अं,
बोल.
अं, अं,
नाही ना बोलत आहे जीभ. तरच मी सांगताय तुला हरेस, गेल्या महिनाभरातच आपल्या नात्यात काहीतरी बिनासलंय. तू मला प्रपोज केलास, एकदम मनापासून केलास, आणि मी पण तुला नाही नाही म्हटलं, कारण तू आवडतोस मला. पण ह्यालाच प्रेम म्हणायचं का नाही तच कळत नाही.
या सगळ्यावर लवकर उपाय शोधायला लागेल सोनी, नाही तर मी नुसता अडकत चाललोय गो. याड लागेल मला नाही तर.
हरेस, याड लागलं म्हणजे प्रेमात पडलास तू.
अगो तसं नाही गो, ह्या सगळ्या गोंधळामुळे याड लागेल असं म्हणतोय मी. एक मात्र सांगता सोनी, आपल्यात जर प्रेम नसेल ना तर आपण नको असं girlfriend boyfriend राहायला. पण हे सगळं करणार कसं? आपण दुसरं कोणाला नको ह्यात घ्यायला, नाही तर आपल्यावर चापकाड येईल.
हम्म. पण ह्याची मुले जर आपलं मैत्रीचं नातं सोपलं तर नाही सहन होणार मला, आधीच सांगून ठेवताय मी.
माझ्याकडे एक आयडिया आहे.
हम्म.
आपण एक महिना girlfriend boyfriend आणि एक महिना मित्रमैत्रीण राहायचं, म्हणजे आपल्याला कळेल ना नेमकं आपल्यात काय नातं आहे तर.
चालेल, पण सुरुवात कशापासून करायची?
अं, आपण टॉस उडवायचा.
हा
हां
हाय काय?
हा बघ, छापा पडला तर girlfriend boyfriend आणि काटा पडला तर मित्रमैत्रीण.
हा
हां हां
चालेल.
छापा आलं सोने. आता आपण एक महिना girlfriend boyfriend राहायचं. हा, आपण एकमेकांची मना जपायची.
हं.
हा.
चालेल तर मग चल जाऊया.
अगो, इथं मगाशी नाणं पडलं तर कुठं गेलं? कोण नाहीसं कुठं झालं?
ए मेल्या, इथे लाख मोलाची girlfriend भेटले तर तुला दोन रुपयाच्या नाण्याची पडले.
सोने, अगो बॉयफ्रेंडला असं बोलतात काय?
होय, बॉयफ्रेंडला पोरी काय काय करतात माहित आहे का तुला? तुडवून काढतात.
ओके बाय.
तू तर आठवड्याभरातच मरणार आहेस माझ्याकडनं. चल चल
अगो अगो, आई मला विचारेल आता दोन रुपयाचं नाणं कुठं गेलं, मी काय सांगू?
गिल्ल म्हणा.
अगो काय तू असं होडीत नेतस?